हाय मित्रांनो. हॅलो मित्रांनो. हॅलो. हॅलो मित्रांनो. झालं का जेवण? मित्रांनो, जेवण वगैरे झालंय का? काय चालू आहे तुमचं? बोला. बोला मित्रांनो, नमस्कार. Good morning, good evening, good night, good afternoon. बोलता का? ओम भगिनी भागोदरी बदमाशी धरणी ओम भट स्वाहा.
ओम भग भुगे भगनी भागोदरी. बोलता का? जे मला बोलणार नाही त्याचा आत्मा बाहेर, माझा आत्मा आत. ओम भग भुगे भगनी भागोदरे बदमासे दारुणी ओम भट स्वाहा. ओम भगभुगे. हॅलो मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. उठले का सर्व? चला फटाफट लाईव्हला जॉईन व्हा आपल्या. चला, आपल्याला महत्वाविषयी चौकशी करायची आहे. Good morning, good morning. तर आता वाजले आहेत सकाळचे 8 वाजून 43 मिनिटं झालेले आहेत. हे बघा, मी आतापर्यंत झोपलेलोच आहे. 8:30, सकाळचे 8 वाजून 43 मिनिटं झाले, पण उठलोच नाही मी. आता उठल. तुम्ही काय करताय? उठले का सर्व? पोलीस भरतीची तयारी कशी चालू आहे? रनिंग वगैरे चालू आहे का? गोळाफेक चालू आहे का? अभ्यास चालू आहे का? का नुसतं पोलीस बनायचंय बनायचंय? हा म्हणल्याने सर्व होतं का? मेहनत करावं लागेल ना. नुसतं मला पोलीस बनायचं, यंदा पोलीस बनायचं, पोलीस बनायचं, होणार आहे का तशानं? मेहनत कोण करल? मी खरं बोलतो, राग येत असेल तुम्हाला. किती वर्षापूर्वी म्हणता मी पोलीस बनतो, पोलीस बनतो, बनले नाही का अजून? काहून नाही बनले? काहून की तुम्ही मेहनत नाही केली. आज करू उद्या करू, आज करू उद्या करू, कवा करायचं?
मी डायरेक्ट प्युअर गावठी भाषा बोलायलो. तुम्हाला कळते का माझी भाषा? डायरेक्ट गावठी बोलायलो मी, विदर्भाची. आज करू उद्या करू, आज करू उद्या करू, कवा करायचं मग? मेहनत नाही काय नाही, पोलीस बनायचं पोलीस बनायचं. हा, अशा होत असते का पोलीस? मेहनत कोण करल? सर्वांशी रे मित्रा. नुसतं आपण बोलतो पोलीस बनायचं पोलीस बनायचं. किती वर्षापासून बोलू राहिलो आपण पोलीस बनायचं? झाले का स्वप्न पूर्ण? काऊन नाही झाले? कारण की आपण म्हणतो आज करू, आज सकाळी उठायचंच नाही, जाऊ दे आजचे दिवस झोपून घेऊ, उद्यापासून करू तयारी. उद्या परत हेच कारण की जाऊ दे ना, एका दिवसान का होणार आहे, माझी प्रॅक्टिस आहे, मी उद्यापासून करू. असं म्हणता म्हणता आत्तापर्यंत झालं का 3-4 वर्ष झाले, पण झाला नाही पोलीस आतापर्यंत. यावर्षी पण मनावर घेतलं नाही तसंच होणार आहे, यावेळेस पण तसंच होणार आहे. मनावर घेतलं नाही पोलीस बनणारच नाही तू. झोपाच काढ तू बब्या, तू झोपाच काढ. तू पोरीच्या नांदी रात्र रात्र बोलतो पोरीले, आणि तू म्हणतो की मी पोलीस लागणार आहे. तयारी कोण करणार आहे? बब्या सुधार बब्या तू. पोलीस बनणार आहे, सगळ्या गावात म्हणून राहिला पोलीस बनणार आहे मी, पोलीस बनणार आहे. कधी सकाळी उठून रनिंगला गेला का?
किती वाजता उठायला तू? पार 8-9 वाजता. आणि आजपासून नाही, आणि आजचा दिवस गेलात गेला, उद्यापासून करतो. उद्या चांगला शुभ दिवस आहे आणि उद्यापासून प्रॅक्टिस चालू करतो. झाली का प्रॅक्टिस? तू जीवनात बब्या तू काहीच करू शकत नास. तू जीवनात काहीच करू शकत नास. तू घरच्या जीवावर जगणाराच बब्या तू. काय नाही, तुला पोलीस भरती सोडून दे आणि एखाद्या पोरीसोबत लग्न कर आणि घर जवाई बनून राह. मेहनत करा लागते बब्या, असंच नाही भेटत वर्दी. आज करू उद्या करू, आज करू उद्या करू, नुसतं नाटकं लावले तू. ॲग्रिकल्चर आपलं कल्चर ॲग्रिकल्चर. अरे बाबा तू काहीच करू शकत नाही जीवनात. तू पौरीच्या नांदीच लागणार आहेस. तू दिवसभर पौरीले बोलतं आणि म्हणतं मी काहीतरी करून दाखवतो. काय करून दाखवतो? काही रताळ करत नास तू. तुले तुझ्या घरच्यांना ओळखलं, तुले तुझ्या घरच्यांना नंदीबैलासारखं सोडून दिलं. बब्या तू जीवनात काहीच करू शकत नास. बबनराव तुम्ही काहीच करू शकत नाही जीवनात. तुम्ही मेले, ठार मेले. ते तिकून म्हणते हॅलो, आणि बबनराव दिवसभर झोपत नाही तर रातभर झोपत नाही तर मोबाईल पाहत बसतात आणि मग सकाळी 4 वाजता जाग येते. म्हणतात जाऊ द्या, झोपू द्या, जरा झोप यायली, उद्यापासून नवीन सुरुवात करू, नवीन सुरुवात करू. कायची सुरुवात आणि काय आहे?
सुधर बबनराव, सुधर. हे दिवस आहेत, नाहीतर बायकोचा बैल बनून नंदी बैला हरकत तू राहा लागल. घरजवाई बनून राय. काही येत नाही तुले, काही नाही येत. आणि म्हणते मग पोलीस भरती बनाय, पोलीस भरती द्यायलो, MPSC. काय येते तुले? पळाय जातं तर एक राऊंड पळतं आणि म्हणतो उद्यापासून बाकीचे सगळे राऊंड पळू. राऊंडमध्ये तिथं भरती द्यायला गेला तर राऊंडमध्ये उतरायच्या अगोदर म्हणते मी बात मारतो. आणि तिथे एक राऊंड दिलं की म्हणते जाऊ द्या आता, पुढच्या वेळेस भरती आली की ती आपलीच भरती आहे. बबनराव सुधार. ओ बबनराव, बोला. हॅलो मित्रांनो, नमस्कार, good morning, good evening, good bye.